Kankavli मध्ये शिंदे ठाकरेंच्या सेनेनं युती केली तर आम्ही संबंध तोडू असा इशारा खासदार नारायण राणेंनी दिलेला आहे. ठाकरेंसोबत गेल्यास कोकणातील दोन जिल्ह्यांमध्ये शिंदेंच्या शिवसेनेशी संबंध तोडू असा इशारा दिल्यामुळे Mahayuti त ठिणगी पडण्याची शक्यता आहे. मात्र दुसरीकडे सामंतांनीही जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. Sindhudurg त आमचे दोन आमदार आहेत, आम्ही संयम ठेवलाय याचा अर्थ हतबल नाही असा पलटवार सामंत यांनी केला आहे.
शिंदे Shiv Sena आणि ठाकरे गट यांची युतीच्या बाबत चर्चा होते आणि शहर विकास आघाडीच्या माध्यमातून एकत्र येण्याचे प्रयत्न होते. राजन तेली यांनी याला दुजोरा दिला आहे, त्याबाबत आपलं काय?
नाही नाही, माझ्या मते तसं जर करेल तर आम्ही Eknath Shinde शिवसेनेची या दोन जिल्ह्यात तरी संबंध संबंध तोडू.
लोकसभेमध्ये एकत्र आहोत, विधानसभेमध्ये एकत्र आहोत. कार्यकर्त्यांच्या निवडणुकीला सामोरं जात असताना आम्ही स्वबळावर लढायचं आणि स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी, स्वतः आमदार होण्यासाठी, स्वतः खासदार होण्यासाठी आम्ही कार्यकर्त्यांना एकत्र करायचं. ही कटुता जी आहे ती भविष्यातल्या खासदारकीला, आमदारकीला अशीच राहू शकते. आमची लवचिक भूमिका नाही, आमची नरमाईची भूमिका आहे आणि संयम आहे, याचा अर्थ आम्ही हतबल नाही आहोत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.